सोलापूरकर हो नमस्कार. सोलापुरात लवकरच विमानसेवा सुरू होणार आहे, त्यामुळं हवेतनं आपलं Solapur कसं दिसतं पाहण्याची संधी सोलापूरकरांना उपलब्ध होणार आहे. मात्र Solapur महापालिकेच्या शेजारी जी उंच इमारत उभा आहे त्या इमारतीवरनं आपलं Solapur कसं दिसतंय हे एरियल Solapur दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न करतोय. अत्यंत सुंदर असं आपलं Solapur दिसतंय. ही Solapur महापालिकेची इंद्रभुवन इमारत, त्या ठिकाणी डौलानं फडफडणारा आपला हा तिरंगा ध्वज, सोलापूरच्या वस्त्रनगरीची ऐतिहासिक खूण असलेली ही चिमणी, तसेच हे आपले मोठमोठे गृहप्रकल्प आणि हवेतून दिसणारं आपलं Solapur कसं दिसतंय पहा. अत्यंत सुंदर असं Solapur आपल्याला पाहायला मिळतंय. जणू काय हे विमानातनं दृश्य काढलं की काय असा आपल्याला भास झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र Solapur महापालिकेच्या शेजारी असलेल्या एका उंच इमारतीवरनं हे दृश्य आपल्याला दाखवतंय. आपल्याला इथं पाहता येईल की हा जो आहे तो सिद्धेश्वर तलाव दिसतोय. सिद्धेश्वर तलावाच्या कडेला आपल्याला हा सिद्धेश्वर मंदिराचा कळस पाहायला मिळतोय. आजूबाजू बाजूला असलेल्या उंच उंच इमारती आणि मध्यभागी असलेला हा आपला रमणीय असा सिद्धेश्वर तलाव, त्या कडेला असलेला हा भुईकोट किल्ला देखील आपल्याला इथून पाहता येतोय. त्याच पद्धतीनं या सर्व उंच इमारती आपल्याला पाहण्याची संधी या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. हे आपलं पार्क स्टेडियम आहे, इंदिरा गांधी स्टेडियम. त्याच पद्धतीनं हा जो रस्ता दिसतोय आपण तो डफरीन चौकातून पार्क चौकाकडे आणि पुढं सरस्वती चौकाकडे जाणारा हा रस्ता आहे. हे पूर्ण असं आपलं Solapur आणि सोलापूरचा व्ह्यू या माध्यमातून आपण पाहू शकतोय. Solapur किती मोठ्या प्रमाणावर वाढतंय याची प्रचिती हा व्हिडिओ पाहिल्यावर नक्की आपल्याला येईल. हा डफरीन चौकातला दृश्य आहे आणि पुढं सोलापूरचं हे दुसऱ्या पूर्वे भागाचं दृश्य आपल्याला पाहता येईल.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.